भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला दोघांनी बेदम मारहाण केली, तसेच त्याच्यावर दगडाने हल्ला चढविला व त्याला गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. अविन श्रीनिवास मेंगनकर असे हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या तरुणाचे तर कुंदन विनोद मेश्राम आणि ब्रह्मानंद विठ्ठल गेडाम अशी हल्लेखोरांची नावे आहेत. आरोपी कुंदन आणि ब्रह्मानंद हे दोघे कारण नसताना अविनच्या मित्राला शिवीगाळ करीत होते. ही बाब लक्षात येताच अविन हा मध्यस्थी करण्यासाठी गेला. यावेळी त्या दोघांनी अविनशी वाद घालून त्यालाच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय संतापाच्या भरात त्याच्यावर दगडाने हल्ला केला. या हल्ल्यात अविनच्या डोक्याला आणि शरीराला गंभीररित्या दुखापत झाली. ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी अविनची त्या दोघांच्या तावडीतून सुटका केली. त्यानंतर त्याने रुग्णालयात जात आधी उपचार घेतले. दुसऱ्या दिवशी पाटण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून आरोपी कुंदन आणि ब्रह्मानंद या दोघांविरुद्ध भांदवी एकशे अठरा तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.